नमस्कार, मी डॉक्टर संजय मनकर्णिका लक्ष्मण पाठक saral shashra या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतोय. ऐश्वर देणारं आणि मनोकामना पूर्ण करणारं असं जे अनंताचं व्रत आहे, या व्रताच्या पूजनाची तयारी कशी करायची, साहित्य काय लागणार आहे आणि पूजा कशा पद्धतीने करायची. तर पूजनासाठी लागणारं जे साहित्य आहे ते हळद, कुंकू, गुलाल, अक्षता, पंचामृत, अक्षतांचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यानंतर तुमचं नेहमीचे जे पात्र आहेत, दैनंदिन पूजनाचे पात्र, संध्यापात्र आहे, पंचपात्र आहे, त्याच्यानंतर आचमनी आहे, हे सगळं असणार आहे. एक तांब्या असणार आहे. नेहमीच्या पूजनाचा तांब्या हा वेगळा आणि कलशासाठी लागणारा जो तांब्या आहे तो पण आपल्याला लागणार आहे. मग तो तांब्याचा धातूचा तांब्या तो असला पाहिजे. चांदीचा असला तर उत्तम, सुवर्णाचा तर त्याही उत्तम, त्यापेक्षाही. आणि हे काहीही उपलब्ध नसलं तर आपलं जे मृत्तिका म्हणजे मातीपासून जर तयार झालेला आहे कुंभ छोटासा, तर तो सुद्धा चालतोय. आपल्या परिस्थितीनुसार हे असावं. त्याच्यानंतर फुलं आहे, दुर्वा आहेत, बेलपत्र आहे, हार असला तर हार आहे. सुशोभित करण्यासाठी जे आहे ते चौरंग, चौरंगावर वस्त्र टाकायचं. वस्त्रावर तुम्ही तांदूळाचा अष्टदल काढा किंवा गव्हाचा अष्टदल काढा. तो अष्टदल काढण्याचा हेतू हा आहे की आपण जो कलश ठेवणार आहे त्याचं प्रमाण किती असावं गव्हाचं किंवा तांदूळाचं, तर तो जो कलश आहे त्या कलशाचा जो म्हणजे खालचा जो भाग आहे, तळ भाग, तर तो तळ भाग थोडा काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये जायला हवा, म्हणजे ते स्थिर राहतं, हलत नाही. तर हे एवढं झालं की मग त्याच्यानंतर आपल्याला बसायला आसन आहे. डाव्या बाजूला, देवाच्या डाव्या बाजूला समई आहे, उजव्या बाजूला तुपाचा दिवा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण अजून या साहित्यामध्ये आपल्याला अनंताचा जे मुख्य आहे, अनंताचा धागा, तर तो आपल्याला हवा आहे.
मग हा धागा आता हल्ली दुकानांमध्ये मिळतो विकत, पण जर जास्त आपल्याला शास्त्रीय हवं असेल तर स्वतः केलेला आपण धागा वापरायचा. जसं गणपतीचा आहे, गणपतीची मूर्ती आपण स्वतः केलेली जास्त फलदायी असते, तसं हा धागा जो आहे आपण स्वतः जर केला जास्त चांगलं. मग त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा धागा, विशेषतः रेशमी जो धागा आहे तर रेशमी धागा आणायचा, पांढरा पांढरा घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याला हळदीने त्या धाग्याला पिवळं करायचं. हा पिवळा धागा, याचं प्रमाण किती, तर हस्तमात्र प्रमाण घ्यायचं त्याचं, ह्या घोट्यापासून तर पूर्ण आपला मध्यमा जे आहे मध्यमाच्या अग्रापर्यंत पूर्ण घ्यायचं. आणि त्याचं किती पदरी तो असावा, तर म्हणजे पंचसूत्री किंवा सप्तसूत्री असं म्हटलेलं आहे. 5 किंवा 7 त्याचे धागे सूत्र असले पाहिजे. मग ह्या 5 किंवा 7 सूत्रांना तुम्ही पीळ देऊन, विशिष्ट प्रकारचा पीळ जर दिला तर मग ते आपला नेहमीचे दोरे जे असतात तर त्याच्याप्रमाणे होतं. जसं नारळाच्या दोरे असतात वगैरे, त्यांना पीळ देऊन जसं तयार करतात तर त्या पद्धतीचा तो तयार होतो. आणि तो तयार झाला की मग त्याला 14 गाठी मारायच्या आहेत. 14 गाठी मारत असताना त्या किती अंतरावर असाव्या, तर समान अंतरावर असल्या तर उत्तमच. पण काही वेळा काय होतं की कमी जास्त अंतर येतं त्याचं, तर त्याच्याने काही फरक पडत नाही. आपल्याला त्या ज्या गाठी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. मग त्या झाल्या की मग त्या तिथे ठेवायच्या. आता मांडणी जी आहे, मांडणी चौरंग, त्याच्यावर वस्त्र, रेशमी वस्त्र, रेशमी वस्त्रावर गहू किंवा तांदूळाचा अष्टदल, त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते कुंभ ते ठेवले गेले की मग त्याच्यामध्ये विड्याची पानं, तुमची आंब्याची पानं, त्याच्याने तो कलशामध्ये टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे आहे पूजेच्या वेळेला आपल्याला ते समजणार आहे, जे त्यासाठी सुपाऱ्या आहेत, खोबऱ्याच्या वाट्या आहेत, 2 खोबऱ्याच्या वाट्या, त्यानंतर जवळजवळ 5 सुपाऱ्या, सुटे पैसे, त्याच्यानंतर तुमचं खारीक, बदाम आणि जे काही आणखी त्याच्यामध्ये असेल तर तेवढं ते घ्यायचं. 5-5 7-7 असले तरी चालतं इथे त्याचं प्रमाण. आणि त्याच्यानंतर नैवेद्याला तुम्ही खिरापत ठेवा, दूध किंवा बासुंदी जर केली तर ते ठेवा नैवेद्यासाठी. आणि त्याच्यानंतर पूर्ण तुमचं भोजनाचं ताट हे असलं तर उत्तम. तर अशा पद्धतीची आपली ही तयारी असणार आहे. ही तयारी झाली की मग आपण आता पूजनाला आपण तयारी झालेली आहे असं गृहीत धरू. त्याच्यामध्ये तुमच्या डाव्या बाजूला समई लावलेली आहे तेलाची, त्याच्यानंतर उजव्या बाजूला निरांजनी आहे, तुपाचा दिवा आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी आहेतच. आपण जे पूजन करणार आहात तर हे कोणाचं पूजन करतायत, तर भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान विष्णू जे आहेत तर त्यांच्या स्वरूपाचं आपण पूजन करतोय अशी भावना मनामध्ये ठेवा. म्हणजे ज्यावेळेला आपण नागाचं पूजन करतोय तर त्या नागाचं पूजन करत असताना आपल्याला आपण भगवंताचं पूजन करतोय प्रत्यक्ष अशी भावना मनामध्ये ठेवायची. आणि ह्याच्यासाठी तयारीमध्ये तुम्हाला दर्भाचा नाग असला पाहिजे, दर्भापासून बनवलेला. दर्भाला दुसरं नाव आहे कुश, तर ह्याला याच्यापासून बनवलेला नाग हवा. तो नाग पाच मुखाचा किंवा एकमुखी, पाचमुखी किंवा सात फणांचा अशा पद्धतीचा तो नाग हवा. तो नाग म्हणजे प्रत्यक्ष भगवंत आहे असं समजून मग पूजन आपण करायचं आहे.